नमस्कार, आज आपण पाहूयात शुद्ध पारंपरिक पद्धतीने घरगुती साजूक तूप कसे बनवायचे ते. साजूक तुपाला gavran tup देखील म्हणतात. gavran tup हे आयुर्वेदात खूप उपयुक्त मानले जाते. शुद्ध गाईच्या दुधापासून बनवलेले gavran tup हे खाण्यास अतिशय चवदार लागते. प्रथमतः आपल्या घरी येणाऱ्या दुधावरती जी साय येते, जिला आपण मलाई म्हणतो, ती साय एकत्र करून ठेवावी. पुरेशा प्रमाणात ती साय जमा झाल्यानंतर ती एका कढईमध्ये टाकून तिला मंद आचेवरती हळुवारपणे ढवळत राहावे. आपल्यापैकी बऱ्याचशा भगिनी त्या साईपासून आधी लोणी बनवतात आणि मग त्यापासून तूप कढवतात. ती पद्धत देखील अतिशय योग्य आहे, परंतु मी बहुतेक वेळा याच पद्धतीचा अवलंब करते. ती साय आपण मंद आचेवरती हळूहळू ढवळत राहावी. त्यात काही प्रमाणात तुळशीची पाने टाकावी. तुळशीच्या पानांमुळे तुपाचा चवदारपणा वाढतो, त्याचप्रमाणे सात्विकपणा वाढतो आणि तुळशीचे गुणधर्मही आपल्या शरीरास मिळतात. त्यामुळे तूप खाण्यासही चवदार लागते. या तुपाचे अनेक फायदे आपल्या आयुर्वेदात सांगितले आहे. हे तूप खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, स्नायू बळकट होतात, शरीरातील उष्णता संतुलित ठेवते, चवही वाढवते, सांध्यांसाठी ऑइलिंगचे काम ते तूप करते. पुरेशा प्रमाणात ढवळल्यानंतर त्यातील तूप अलगद वर येते. ते तूप आपण चाळणीने चाळून एखाद्या डब्यामध्ये काढून घ्यायचे. त्यात खाली शिल्लक राहिलेली बेरी देखील साखर टाकून खाण्यास मस्त लागते. तर मग अशा पद्धतीने तयार आहे आपले सुंदर असे साजूक तूप. व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के ने संपूर्ण असलेले हे तूप खाण्यास अतिशय छान लागते. तूप खा, पण शुद्ध घरगुती गावरान तूप.